बोनस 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 एक बोनस.
बोनस गुण या ठिकाणी एक पी व्ही सिंधू
सिंधू.
हा
गटाला. फार उत्तम खेळ चालू आहे या ठिकाणी. लाईव्ह प्रक्षेपण या ठिकाणी शाळेच्या वतीनं आयोजन करण्यात आलेलं आहे. बाहेरून मध्ये गेली, बाहेरून बाहेरून मध्ये गेलेली आहे.
बाहेर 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 आले.
पाय मध्ये होतो.
हे काय ते आलेले बाहेर आलेले.
दोन्ही पायानं बाहेर आले.
दोन्ही पाय नव्हते बाहेर.
बघायचे का इथं?
बघ
हा बा एक मिनिट, दोन्ही पाय बाहेर नव्हते. ए स्टॉप कर.
बाहेर बाहेर तागर तुम्ही थांबा.
दोन्ही पाय बाहेर होते का बघा, किंवा एक पाय हवेत मधला आणि एक पाय बाहेर जरी असले तर बाहेरच होते.
बाहेरच होते. हा
थांबा रे, ए थांबा,
ऋतुजा नाही.
स्लो करा त्याला.
ए,
नाही चालू का? हा आता आता ह्याच्या मागचं थोडं.
हेच आहे ना
हा हेच आहे, आता तेच पॉईंट केले
पंधरा.
नाही, याच्या मागे थोडं. हा
हा हीच आहे बघा.
हा हेच आहे, हेच आहे. पॉज करत राहा.
लगेच दिसतोय.
नाही हा दोन्ही बाहेर आले, एक एक थोडं घ्या
तिचा पाय नाही,
एक आलत
एक मग ते बघा बरं, मग ते एक आला तर पॉईंट येतं, दोन्ही जर आले बाहेर.
एक आला आणि एक हवेत राहिला तरी आउट आहे ती.
हा आहे का इथंच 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 इथं थोडं आता एकदम एक दोन सेकंद.
स्टॉप आहे ना गेला.
हा, इथं बघा ना.
का हा हे हे पाय इथला मला रेषेवर असं वाटते ते पाय जे फिरलाय का मधला पाय ते रेषेवर फिरलाय.
रेषेवर फिरलं.
बरं एक पॉईंट देऊन टाका त्याला.
हो का, आलं बघा, आलं बघा पुन्हा.
अरे काय काय हे हे पलीकडला पाय बघा, हा अलीकडला उचललाय.
पाय उचलला एक. हा हां
आता एक थोडं घ्या फक्त.
काही मेळ लागणार गेला.
का बरं
नाही तर तुम्हाला मरस हा काय
मोबाईल घे बरं आपला जिल्हा परिषद चौक आपली
हां स्लो करायचं नाही ह्याच्यावर हो.
बघू
आहे का याच्यात ऑप्शन नाही का?
नाही नाही ह्याच्यात नाही ऑप्शन नाही, स्लोचं ऑप्शन नाही. ते पुन्हा राहते,
आता सध्या नाही.
सध्या नाही स्लोचं ऑप्शन.
हा?
हम्म काही
कुठं आहे लाईटचं? कुठं आहे?
ती मध्येच फिरली हो, ही ना गोल फिरली.
पलीकडून गेली या ऋतूच्या आली
रेशवर आहे.
सगळं झाल्याच्या नंतर ती गेली ना, त्यावेळेस ती बाहेर आली.
हम्म.
इथं बाहेर आली म्हणजे ते टच स्क्रीन आहे.
ते आताच आहे का होते ते चालू आहे.
हम्म. ते आताच चालू आहे, मागे घ्यावं लागते ते, येत नाही तसं ते.
चालू
हो का, बघा बरं सावंत सर, आता पाय उचललाय हो तिचा,
हा
उचलला का?
एक पाय उचललाय तिचा.
नाही नाही, मधला पाय जर उचलला बाहेरचा टेकला असेल.
लाईव्ह प्रक्षेपण या ठिकाणी शाळेच्या वतीनं आयोजन करण्यात आलेलं आहे.
बघा आता बघा.
हं, हेच आहे आता.
हा
हो का, बघा आता. हो का, हो का.
दादा दादा आता हे पाय जे आहे का,
हा हे बघ.
हं,
हा पाय जर मध्ये असेल, हा अंतिम पाय आहे.
हं,
हे पाय तर हवेत आहे समजा.
हं.
हे का हे
हा
हो बघा साहेब, बघा
हे काय आता हे हे पट्टीवरच आहे तिचं,
मग बाहेर धरायचं.
पट्टी रेषेवर पाय असला तर आउट. रेषवरच आहे. रेषेवर पाय आहे का?
आता बघा का कुठं आता हे
ते काय दिसायला ते नाही नाही रेषवरच आहे का?
रेषेवर आहे एक पाय, रेषेवर आहे, रेषेवर आहे पाय, रेषेवर आहे पाय, एक हवेत
आउट चला. कोण आउट दोन?
शीतल आउट, शीतल आउट.
आहे, बाहेर गेल, रेषेवर आहे पाय.
हो, इकडे एक पॉइंट.
हा यांना दोन.
हे आउट धरायचे का हिला? हा एक बोनस आहे तिला. हा रेषेवर पाय म्हणलं हिन आउट झाली ना आता बघ.
या हा हा ही आउट आहे. हा
एक इकडे एक बोनस, इकडे एक point.
Equal equal each point. हा
हा.
ते रेषवर पॉईंट इथंच आहे, ते पांढरा आहे बघा.
शेवटचे किती मिनिट आहे?